माझं नाव अतिश पाटणकर. मी राहायला मुंबईला आहे. तसं माझं गाव कोकणात आहे, पण मी माझ्या गावाचं नाव गुप्त ठेवत आहे. मी 15 वर्षाचा असताना माझ्या मामाने मला मुंबईत शिकायला आणलं होतं. आमच्या गावात फक्त 8वीपर्यंत शाळा होती, त्यामुळे पुढील शिक्षणासाठी बाहेर जावं लागायचं. माझ्या आईबाबांना प्रश्न पडला की माझी 8वी झाल्यानंतर मला कुठे शिकायला पाठवायचं. तेव्हा माझ्या मामाने आईला सांगितलं की आतिशला मी माझ्यासोबत मुंबईला नेतो, त्याला मुंबईत चांगलं शिक्षण मिळेल. माझा मामा मुंबईत एका कंपनीत कामाला होता. त्यावेळी त्याचं लग्न झालं नव्हतं, त्यामुळे मला तो स्वतःसोबत घेऊन आला. नंतर मी चांगलं शिक्षण घेतलं आणि एका मोठ्या कंपनीत नोकरीला लागलो. मला चांगली नोकरी लागली हे समजताच माझे आई बाबा खूप आनंदी झाले. मित्रांनो, माझं वय 25 आहे. एवढ्या लहान वयात मी मुंबईत स्वतःचे 2 फ्लॅट घेतले आहेत. एका फ्लॅटमध्ये मी राहतो आणि दुसरा फ्लॅट मी भाड्याने दिला आहे. पण ज्यांनी मला मुंबईत आणलं तो माझा मामा आज ह्यात नाही. माझ्या मामाला एका कारवाल्याने धडक दिली होती. डोक्याला गंभीर दुखापत झाल्यामुळे हॉस्पिटलमध्ये नेताना त्याने प्राण सोडले. तो आज जिवंत असता तर त्याला मी राजासारखं ठेवलं असतं, कारण लहानपणी त्याने माझ्यासाठी खूप कष्ट घेतले. पगार जास्त मिळावा म्हणून तो रात्रपाळीसुद्धा करायचा. आज मी माझ्या घरी कोकणात जवळजवळ 9-10 वर्षांनी जाणार होतो, कारण मुंबईला आल्यापासून मी एकदाही गावाकडे गेलो नव्हतो. आज मी खूप आनंदी होतो. आईबाबांचा चेहरा पाहायची माझी खूप इच्छा होती. आईसाठी छानशी साडी, बाबांसाठी शर्ट पॅन्ट आणि घरासाठी लागणाऱ्या वस्तू मी घेतल्या होत्या. मी बाबांना कॉल केला. मी म्हणालो, काय करताय बाबा? ते म्हणाले, काय नाही रे, शेतावर आहे. बोल ना, काय झालं? मी म्हणालो, बाबा आज मी घरी येतोय. हे वाक्य ऐकताच बाबा खूप आनंदी झाले. ते म्हणाले, लवकर ये, किती दिवस झाले तुझा चेहरा पाहून. आणि हो, बस लागलं की लगेच आत जाऊन बस, नाहीतर तुला जागा नाही मिळणार. मी हसून म्हणालो, अहो बाबा, आता आपली स्वतःची कार आहे, मी स्वतःची कार घेतली आहे. हे बाबांना माहीत नव्हतं. मी त्यांना सरप्राईज द्यायचं ठरवलं होतं. बाबा म्हणाले, बरं बरं, पण गाडी हळू चालव, पावसाळ्याचे दिवस आहेत. त्यावेळी खरंच पावसाळ्याचे दिवस होते. मी म्हणालो, हो बाबा, हळूहळू चालवीन. बरं आता मी आवरतो. इतकं बोलून मी फोन कट केला आणि आवरायला घेतलं. रात्रीचं निघायचं ठरवलं होतं. मी माझं उरलेलं पेंडिंग काम पूर्ण केलं. संध्याकाळी देवाला दिवा लावून मी निघालो. आईबाबांसाठी घेतलेलं सामान मी गाडीच्या मागच्या सीटवर ठेवलं आणि पार्किंगमधून गाडी बाहेर काढली. बाहेर हलका पाऊस पडत होता. संध्याकाळच्या वेळी ट्रॅफिक खूप होतं. मी मनात म्हणालो, अरे यार, आता इथेच खूप वेळ जाणार.
ट्रॅफिक सुटता सुटता रात्रीचे 8 वाजले. मी मनात म्हणालो, सुटली बाबा एकदाची ट्रॅफिक, आता पूर्ण रात्र आपलीच आहे. मुंबईच्या बाहेर पडल्यावर पाऊस जोरात सुरू झाला. मी मनात म्हणालो, अरे बाप रे, मुंबईच्या बाहेर इतका पाऊस. रस्त्यावर गाड्यांची वर्दळ आता कमी भासत होती. मी गाडी चालवत गाणी लावली, त्यामुळे कंटाळा नाही आला. काही ठिकाणी वादळी वाऱ्यामुळे झाडं रस्त्यावर पडली होती. मी गाडी सावकाश चालवत होतो. इतक्यात बाबांचा कॉल आला. ते म्हणाले, निघालास का रे बाबा? मी म्हणालो, हो बाबा निघालो, गाडी चालवत आहे. बाबा म्हणाले, बरं बरं, पण किती वाजले यायला? मी म्हणालो, सांगता येणार नाही, पण लवकर येईल, तुम्ही जेवून झोपा. इतकं बोलून मी फोन कट केला. रात्रीचे 9:30 वाजले होते. गाणी ऐकत ऐकत गाडी चालवण्यात वेळ कसा गेला ते मला समजलंच नाही. शेवटी मी कोकणात पोहोचलो. समोर कमानीवर माझ्या गावाचं नाव लिहिलेलं दिसलं. तेथून माझं गाव अजून 15 ते 20 किलोमीटर आत होतं. मी मोबाईलमध्ये वेळ पाहिली. रात्रीचे 1:30 वाजले होते. तेवढ्यात माझं लक्ष कमानीच्या बाजूला गेलं. तिथे एक चहाची टपरी दिसली. तशी मला चहाची तल्लप आली. मी गाडी रस्त्याच्या कडेला लावून टपरीकडे गेलो. टपरीवाला चहा बनवत होता. बाहेर थंड हवा सुटली होती. मी टपरीवाल्याला म्हणालो, अहो काका, एक कप चहा द्या. त्यांनी मला चहा दिला. मी चहा पित असताना त्यांनी मला विचारलं, तुम्ही कुठून आलात? मी उत्तर दिलं, मी मुंबईवरून आलोय. माझं गाव इथंच आहे. कामानिमित्ताने मुंबईत राहतो. तो म्हणाला, ती गाडी तुमचीच आहे का? मी म्हणालो, हो, गेल्या महिन्यात घेतली आहे. आता गावी आलोय तर आईबाबांना फिरायला घेऊन जाणार आहे. बरं, पैसे किती झाले सांगा. त्यांना पैसे देऊन मी निघणार इतक्यात ते म्हणाले, अहो दादा, जाताना लवकर जा आणि काहीही झालं तरी गाडी खाली उतरू नका. मी त्यांना हो म्हणून गाडीत बसलो. गाडी सुरू करून गावाच्या रस्त्याला वळवली. मी मनात म्हणालो, हा असं काय म्हणत होता, लवकर जा, मला काय मरायचं आहे की काय? या विचारावर मी स्वतःवरच हसलो आणि गाडीचा वेग थोडा वाढवला. हलक्या आवाजात गाणी लावली. रस्त्याच्या एका बाजूला जंगल तर दुसऱ्या बाजूला शेतं होती. त्या शेतात भात लावणी लवकर झालेली दिसत होती. काही अंतर पुढे गेल्यावर घनदाट जंगल सुरू झालं. मी मनात म्हणालो, अरे हे काय, मी रस्ता चुकलो की काय? मी गाडी रस्त्याच्या मधोमध थांबवली. सीटवरून मोबाईल उचलून नेटवर्क पाहिलं, पण नेटवर्क नव्हतं.
रस्ता बरोबर आहे ना? येताना तर बरोबर आलो होतो. गावाकडे जाण्यासाठी हा एकच रस्ता आहे. मग आता इतकं जंगल कसं लागतंय? आपल्या गावाला इतकं जंगल नाही ना? मी मनात पुटपुटलो. सगळं जंगल वळ आणि पिंपळांनी भरलेलं होतं. रस्त्यावर पारंब्या पसरलेल्या होत्या. मला भीती वाटू लागली. मनात एकच विचार येत होता, गाडी पुढे न्यावी की मागे वळवावी. शेवटी मी गाडी पुढे नेली. 5-10 मिनिटं झाली, पण जंगल संपेना. वाटत होतं की हा रस्ता मला कुठेतरी दुसरीकडेच नेत आहे. आता मला पूर्ण खात्री झाली, ही वाट माझ्या गावाची नाही. मी मागे मिररमध्ये पाहिलं तर मागे पूर्ण अंधार. मी गाडी रिव्हर्स गिअरमध्ये टाकून एक्सेलेटर दाबलं, पण गाडी मागे जाईना. टायर जागेवरच फिरू लागले. मी पुन्हा एक्सेलेटर दाबून धरलं तर गाडी मागे गेली नाही. उलट एक जोराचा झटका बसला आणि गाडी बंद पडली. सगळीकडे अंधार पसरला. भयानक शांतता. माझ्या हृदयाचे ठोके मला स्पष्ट ऐकू येत होते. हा एक चकवा आहे, मी स्वतःशीच म्हणालो. मी गाडी सुरू करण्याचा प्रयत्न करू लागलो, पण गाडी सुरू झाली नाही. पुन्हा पुन्हा प्रयत्न केला तरी काही उपयोग नाही. मी डोक्याला हात लावला. आता काय करू? मोबाईलला नेटवर्क नाही, वर मी एकटाच आहे. गाडी बाहेर पडायची हिंमत नाही. मी मनात म्हणालो, गाडी किती वेळ सुरू राहणार? असं केल्याने बॅटरी उतरून जाईल. मी मोबाईलमध्ये वेळ पाहिली. रात्रीचे 2:30 वाजले होते. मी डोळे घट्ट मिटून घेतले. गाडीवर झाडावरून पावसाचे थेंब पडत होते. त्या थेंबांचा आवाज असा वाटत होता की जणू गाडीला छिद्र पाडत आहे. इतक्यात गाडीवर काहीतरी पडल्याचा मोठा आवाज झाला. हो, गाडीवर काहीतरी पडलं होतं, कारण त्या वस्तूमुळे गाडी हलली होती. मी मोबाईलची टॉर्च लावली आणि समोर मारली. समोरचं दृश्य पाहून माझ्या हातातून मोबाईल खाली पडला. गाडीच्या बोनटवर एक काळसर प्राणी तोंड करून बसला होता. त्याच्या हातात 2-3 कावळे होते. तो त्यांना खात होता, जणू एखादा राक्षसच. मी थरथरत खाली पडलेला मोबाईल उचलला आणि टॉर्च पुन्हा मारली. ते जे काही होतं ते पूर्ण काळसर होतं. त्याचा मणका बाहेर आलेला. कावळ्याच्या रक्तांचे डाग गाडीच्या बोनेटवर सांडले होते. बोनटात वाकलेलं होतं. मी मनात म्हणालो, कशाला बुद्धी सुचली आणि मी रात्री निघालो. मी पूर्ण रळकोंडीला आलो होतो. डोळ्यासमोर आईबाबांचा चेहरा तरळू लागला. तेवढ्यात तो राक्षस रस्त्यावर उडी मारून उभा राहिला. मी त्याच्याकडे पाहत म्हणालो, आता जे होईल ते होईल. मी पुन्हा गाडी सुरू करण्याचा प्रयत्न केला आणि गाडी सुरू झाली. गाडीच्या हेडलाईटचा प्रकाश त्या राक्षसावर पडताच तो अंग चोळत ओरडत आतल्या जंगलात पळून गेला.
मी गाडीचा रिव्हर्स गिअर टाकून गाडी वळवली आणि मागे परत निघालो. तेव्हा कुठे माझ्या जीवात जीव आला. पुन्हा कमानीजवळ पोहोचलो. तिथे तोच टपरीवाला काका उभा होता आणि काही गाड्या चहा प्यायला थांबल्या होत्या. मी गाडीतून लगेच खाली उतरलो आणि टपरीकडे गेलो. तिथे काही माणसं होती. त्यांनी मला विचारलं, काय रे दादा, एवढा घाबरलेला काय दिसतोय? मी माझ्यासोबत जे काही घडलं होतं ते त्यांना सांगायला सुरुवात केली. त्यावर टपरीवाले काका म्हणाले, तुम्ही जर गाडीतून खाली उतरला असता तर त्याला तुमचा वास लागला असता, म्हणूनच तुम्हाला सांगितलं होतं की गाडी जोरात न्या. मी थोडं गोंधळून विचारलं, अहो पण हा रस्ता माझ्या गावाला जात नाही आणि माझ्या गावाच्या वाटेवर फळ पिंपळाचं जंगलच नाहीये. ते म्हणाले, अहो दादा, तोच तुमच्या गावाकडे जायचा रस्ता आहे. मी थोडा घाबरत म्हणालो, पण त्या वाटेवर इतकी झाडं नाहीत. तेव्हा टपरीवाले काका गंभीर चेहऱ्याने म्हणाले, ही गोष्ट 5-6 वर्षापूर्वीची आहे. तुमच्या गावात भलजी नावाचा एक माणूस होता. त्याला लोकांवर करणी करायची फार हौस होती. मुंजा बोलवायचा आणि त्याच्याकडून वेगवेगळी कामं करून घ्यायचा. त्यातून त्याने खूप धन कमावलं. एके दिवशी पौर्णिमेच्या रात्री त्याने 500 वड आणि पिंपळाची झाडं लावली. मग त्याने त्या मुंजाला बोलावलं. काय केलं ते कुणालाच माहीत नाही, पण त्या रात्री त्या मुंजाने ती झाड एका रात्रीत मोठी केली आणि त्या प्रत्येक झाडातून एक मुंजा बाहेर आला. हे बघून भलजी घाबरला आणि पळू लागला. पण ते सारे मुंजे त्याच्या मागे लागले. त्यांनी त्याला खाल्लं, पण चंद्राची सावली त्याच्यावर पडली आणि तो सुद्धा त्यांच्यासोबत एकरूप झाला. ते ठिकाण आता मुंजा स्थान म्हणून ओळखलं जातं. दिवसा तिथे काही वाटत नाही, पण रात्री मात्र त्यांचा वावर असतो. हे ऐकून माझा थरकाप उडाला. हातपाय थरथर कापू लागले. त्यांनी मला पाणी दिलं. काही वेळ मी तिथेच बसून राहिलो. तेवढ्यात पहाटेचा कोंबडा हरवला. टपरीवाले काका म्हणाले, जा दादा, आता तुम्ही जाऊ शकता. एकदा का कोंबडा हरवला की ते तिथून निघून जातात. मी लगेच गाडीत बसलो आणि सुसाट वेगाने तिथून निघालो. पाऊण तासाने मी गावच्या वेशीवर आलो. गाडी रस्त्याच्या कडेला लावली आणि पायी घराकडे निघालो. घरासमोर आल्यावर थोडा वेळ निहाळतच बसलो. मन भरून आलं होतं. तेवढ्यात आई घरातून बाहेर आली. आईला पाहताच मी मिठी मारली. आईलाही रडू कोसळलं. ती म्हणाली, लय मोठा झालास रे माझ्या राजा. मी डोळे पुसत विचारलं, आई बाबा कुठे आहेत? आई म्हणाली, आज देवघरात पूजा करतायत. तू आधी हातपाय धुवून घे आणि मग घरात ये. मी हातपाय धुवून घरात शिरलो. घर अगदी मी लहान होतो तसं होतं. देवघरात गेलो तर बाबा पूजा करत होते. ते मला पाहताच हसून म्हणाले, ये आतमध्ये. मी आधी देवाच्या पाया पडलो, नंतर बाबांच्या. पूजा आटोपल्यावर आम्ही तिघे चहा पीत बसलो. बाबांनी मला विचारलं, घरी यायला इतका वेळ का लागला? मी मुद्दाम खोटं सांगितलं, अहो बाबा, वाटेत टायर पंक्चर झाला म्हणून. नंतर मी आईबाबांना गाडी दाखवायला नेलं. गाडीजवळ जाताच माझं हृदय जोरात धडधडू लागलं, कारण गाडीचं बोनेट जसंच्या तसं नव्हतं. त्यावर अजूनही रक्ताचे डाग होते. बोनेट आत गेलेला होता. पण आजपर्यंत मी माझ्या आई बाबांना सांगितलेलं नाही की त्या रात्री माझ्यासोबत काय घडलं होतं. मित्रांनो, हा थरारक अनुभव तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया लवकरच अशाच एका थरारक अनुभवासोबत.